31 एकतीस दिस डिसेंबरच्या रात्री नववर्ष आगमन निमित्ताने महत्वाची सार्वजनिक ठिकाणं हॉटेल शॉपिंग मॉल यांच्या सारख्या विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात व नागरिक जल्लोषात नवीन वर्षाचे स्वागत करतात सदर दिवशी मुंबई पोलिसांतर्फे ठिकठिकाणी थीक नाकाबंदी लावण्यात ना येणार असून नदीचे ठिकाणी पेट्रोलिंग तसेच फिक्स येणार आहेत एकतीस डिसेंबरच्या रात्री नववर्ष आगमन निमित्ताने महत्वाची सार्वजनिक ठिकाणं हॉटेल हो शॉपिंग मॉल यांच्यासारख्या आस्थापनांमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात व नागरिक जल्लोषात नववर्षाचे स्वागत करतात नागरिकांना नववर्ष आगमन सुरक्षितपणे साजरे करता यावे याकरिता मुंबई पोलीस दलाकडून बावीस पोलीस उपायुक्त पंचेचाळीस सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यासह दोन हजार एक्कावन्न पोलीस अधिकारी व अकरा हजार पाचशे पोलीस अंमलदार बंदोबस्त कायमी तैनात करण्यात आलेले आहेत त्यांच्या सोबत महत्वाच्या ठिकाणी एस आर पी एफ प्लॅटून क्यू टीम्स आर एस पी होमगार्ड अशा चोक पोलीस बंदोबस्ताचे आयोजन करण्यात आलेले आहेत त्याचप्रमाणे वाहतूक नियमांचे उल्लंघन व ड्रंक अँड ड्राईव्ह विरोधात विशेष मोहीम राबविण्यात येणार आहे तसेच विविध अस्तपना व गुन्हेगारांची तपासणी मोहीम राबविण्यात येणार आहे त्यामध्ये मोठ्या संख्यामध्ये अधिकारी आणि अंमलदार तकरीबन आमचे बावीस डी सी पी फोर्टी फाईव्ह ए सी पी दोन हजार ऑफिसर्स आणि तकरीबन अकरा हजार पाचशे पोलिसमॅन त्यासाठी डिप्लॉयमेंट केलेले आहे एस आर पी एफची आमची वीस प्लाटून त्याचे व्यतिरिक्त एलेनो रिझर्वची आमची पंधरा प्लाटून त्याचे व्यतिरिक्त क्यू आर टी बी डी एस आणखी कंपोनंट पण डिप्लॉयमेंट केलेले आहे मुंबई शहरामध्ये जो हाय फुटबॉलचे ठिकाण आहे गेटवे आहे मरीन ड्राईव्ह आहे चौपाटीज आहे स्टँड्स आहे तिकडे वेगळा सिक्युरिटी नियोजन तिकडे बॅरिकेटिंग पब्लिक ॲड्रेस सिस्टम आणखी सिक्युरिटी मेजर्स ते पूर्ण तयारी केलेली आहे मुंबई शहरामध्ये मैतूरचे जो रोड्स आहे जो इम्पॉर्टंट जंक्शन्स आहेत तिकडे नाकाबंदीची प्लॅनिंग जो आहे ते पण पूर्ण झालेली आहे त्याचे व्यतिरिक्त आमचे जो रिजनल कंट्रोल मेन कंट्रोल ते पण सुसज्जित झालेले आहे तिकडे जो सी सी टी व्ही आहे त्याच्या माध्यमातून पूर्ण शहरामध्ये मैतूरचे जो ठिकाण आहे तिकडे सर्व्हिलन्स ठेवणार येत आहे त्याचे व्यतिरिक्त जो रिकॉर्डचे क्रिमिनल्स आहे त्याची सर्चिंग त्याचे योग्य प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन ते पण पूर्ण प्लॅनिंग आमची मुंबई पोलिसांची झालेली आहे मुंबई शहरामध्ये पेट्रोलिंगचा आमचं इलेबोरेट अरेंजमेंट आहे त्यामध्ये जवळजवळ आमचे साडेतीनशे बीट मार्शल आणि पाचशेपेक्षा जास्त पेट्रोलिंग मोबाईल हो ते पण सुसज्जित आहे त्याचे व्यतिरिक्त नाईन्टी थ्री निर्भ्यास कोड जो आहे पेट्रोलिंग ते पण त्यामध्ये समाविष्ट आहे नागरिकांना जो काय मदत लागणार आहे त्यासाठी आमचा हँड्रेड नंबर आणि त्यांचा रिस्पॉन्स सिस्टम ते पण पूर्णतः तयारीत आहेत आणि त्या योग्य रिस्पॉन्स सर्वांना मिळतील नागरिकांना आमची व्यवस्थितपणे साजरा करण्याची हर्षोल्लासनी साजरा करण्याची विनंती आहे आणि जो काय त्यांना मदत लागली त्यांनी पोलिसांनी मदतसाठी कॉल करा आम्ही इमिजिएटली त्याचे रिस्पॉन्स करू